हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. गावाकडे आलो, मस्त आठवडाभर खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही दोघंही म्हणजे श्री आणि मी चांगलेच आजारी पडलेलो आहोत. माझ्या आवाजावरून तर तुम्हाला समजतच असेल, माझा आवाज तर गायबच झाला आहे आणि श्री ही सर्दीने जाम झाला आहे. असो, काल हॉस्पिटलला जाऊन आलेली आहे, बऱ्यापैकी ओके ओके आहे. आणि म्हटलं चला थोडीफार घरातली क्लिनिंग करूयात, कारण आम्ही आल्याशिवाय एवढी व्यवस्थित क्लिनिंग होत नाही. म्हणजे आईंची असते पण त्यांना रानातल्या कामांमुळं काही जास्त वेळ भेटत नाही. मग म्हटलं चला आपण करूयात दोघंजणं. मग आम्ही दोघांनी सुरुवात केली. जास्त डीप क्लिनिंग नाही केली आहे, कारण तेवढा आमचा स्टॅमिना नाही. ह्यांचा होता पण माझा नाही आहे, कारण मला तेवढं बरंच वाटत नाही. मग म्हटलं वरच्यावर तरी ॲटलिस्ट करूया, डीप तर सोडा. मग दोघांनी मिळून घरचा ताफा सांभाळायला चालू केली. ते मला हेल्प करत होते, म्हणजेच बाहेरून पाणी आणून देत होते. त्यानंतर जे पसारा सगळा खाली होता ते जिथं आहे तिथं ठेवत होते आणि मग मी जे किचन होतं ना ते क्लीन करत होते. आता बऱ्याच मला मागंही कमेंट आल्या की गॅसवर पाणी डायरेक्ट ओतत जाऊ नको असं तसं, तर तो बंद करायचा. म्हणजे मी तर तशी करते, मी तुम्हाला काही सजेस्ट नाही करत आहे. पूर्ण रेग्युलेटर वगैरे काढून मग मी साफ करते. त्यानंतर मग घर झाडून घेतलं. बघू शकता आमच्या घरात किती पसारा झालेला आहे आणि हा डीप क्लीन करायला माझा स्टॅमिना नाही आहे. श्री जन्माच्या आधी जेव्हा जेव्हा मी येईल ना तेव्हा तेव्हा मी सगळं किचन खाली करत होते, म्हणजे एकही वस्तू किचनमध्ये ठेवत नव्हते. सगळं धुवून वगैरे हे करून त्यानंतर पुन्हा भांडी घासून सगळं घासून परत आणून ठेवत होते आणि तेही फक्त एका दिवसामध्ये सगळं करत होते. पण आता नाही होत मला एवढं, म्हणजे श्रीला बघत त्यानंतर तो घसरायची भीती वाटते, कारण ही फरशी आमची जरा जास्तच घसरते. 2 दिवस विचार करते मी मुंग्या का होत आहेत, मुंग्या का होत आहेत, आणि जेव्हा मी गॅसवर घेतला ना तेव्हा मला दिसले तर खाली थोडंसं साई किंवा दूध म्हणतो ना आपण ते सांडलेलं आहे, त्याच्यामुळं मुंग्या होत आहेत. त्यामुळं मग ते पुसून घेतलं. ते काही कापडाने पुसत नव्हतं, त्याला परत ब्रश आणला आणि ते पुसून घेतलं. तर असं आजचं माझी सकाळची हॅपी मॉर्निंग होती जी की तुम्ही पाहिली. त्यानंतर मग श्रीची आंघोळ, आमचा नाश्ता, चहा ह्या गोष्टी झाल्या. आणि आज म्हटलं चला गावाकडचं काहीतरी मस्त एन्जॉय करूयात. मग म्हटलं चला आपण बाहेर झाडाखाली चूल करूयात आणि आज मस्तपैकी चुलीवरचं चिकन बनवूयात. माझ्या श्रीची मदत बघा ना, लहान बाळं किती मोठी होतात ना पटपट. म्हणजे आधी मी विचार करायची की कधी श्री मोठा होणार, कधी होणार, किती त्रास देतोय. पण आता जसं जसं मोठा होतोय ना तसं तसं कुठंतरी मनाला वाटतंय की श्री किती लवकर मोठा झालाय. म्हणजे आता तो बराच समजूतदार झालाय, पहिला एवढा अजिबात त्रास देत नाही. एवढ्या 2 महिन्यात त्याने मला चांगलंच, 2 नाही एका महिन्यात चांगलंच सुख लावलंय. त्यानंतर चिकन घेतलं, म्हणलं सगळेच भांडे काळे होतील, अर्धं आपण गॅसवर करूयात आणि अर्धं मग जो आहे ते बाहेर हे करूयात. चिकन आम्ही येताना आणलेलं. त्याच्यानंतर कुकर घेतला. आता ही बघा, ही प्रत्येकाची बेसिक तयारी असते, कोणी कसं बनवतं, कोणी कसं बनवतं, शेवटी ज्याची त्याची चॉईस राहते. आता मी 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि म्हटलं इकडं चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवावं. गावाकडचं ना बंगालला चिकन भेटतं बरं का. बंगालच्या कोंबड्यांची हाईट पण एकदम कमी असते आणि जे म्हणतो ना बकरी वगैरे, त्यांचीही हाईट खूप कमी असते आणि ते खाताना पण खूप वेगळं लागतात. म्हणजे आपल्या इकडची टेस्ट आणि तिकडच्या टेस्टमध्ये खूप फरक आहे. त्यानंतर इकडं तोपर्यंत तेल चांगलंच गरम झालं होतं, त्यामध्ये कांदा परतायला टाकला. मी कांदा थोडासाच टाकलेला आहे कारण श्री आळणी पाणी भाकरी वगैरे खातो. आता मला एक कमेंट होती की फीडिंग कसं बंद केलं, फीडिंग कसं बंद केलं ना, ही माझी 15 दिवसांची जर्नी ना खूप हॉरेबल होती. म्हणजेच आमची मागची ऑगस्ट महिन्यातली सुट्टी, तो जो एक्सपिरियन्स होता ना तो एवढा डेंजर होता आणि एवढं श्रीनी दमवलेलं ना तेव्हा. असो एखाद्याची डायरेक्ट सवय तुटणं पण म्हणजे चुकीचं आहे आणि ज्या गोष्टी मी केल्या ना म्हणजे अचानक तोडायच्या त्याही चुकीच्या आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टींबद्दल काही बोललं नाही. शेवटी मला इतक्या स्टेजला आले की मला डॉक्टरांनाच कन्सल्ट करावं लागलं. म्हणजे मला होणारा त्रास, त्यानंतर श्रीचा त्रास, श्रीचा तरी नंतर श्री कमी झाला आणि 2 दिवसातच तो नको म्हणायला लागला, पण जो मला होणारा त्रास होता ना तो सहनशक्तीच्या बाहेरचा गेला. मग डॉक्टरांना कन्सल्ट केलं आणि त्यांनी सांगितलं तुझी फीडिंग बंद केलेली आहे ना ती पूर्णपणे चुकीची आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला ह्या गोष्टींवर अजूनपर्यंत काहीच नाही सांगितलं, पण ज्या गोष्टी मला त्यांनी सांगितल्या ना त्या नक्की एकदा एखाद्या व्लॉगमध्ये सांगेन, म्हणजे कसं काय हँडल करायचं, कसं कमी करायचं, त्यानंतर बंद करताना कोणती काळजी घ्यायची, बाळाची कोणती काळजी घ्यायची, ह्या गोष्टी मी तुम्हाला निवांत एका व्लॉगमध्ये सांगेन. जे चिकन होतं त्याला छान असं थोडंसं म्हणजे तेल सुटण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत म्हटलं इकडं तांदळाची भाताची तयारी करावी, कारण भात तर लागतोच लागतो. आम्ही एक वेळ नाही खाईल, पण ज्या गोष्टी मी बनवत नाही ना श्रीला त्याच गोष्टी त्याच दिवशी हव्या असतात. मग भातही बनवून घेतला. आता माझं प्रमाण असतं म्हणजे 1 वाटी काही घेऊ दे, 1 वाटीला 2 वाटी पाणी, असं इकडे पाणीही गरम करायला ठेवलेलं, म्हणजेच चिकनमध्ये ओतण्यासाठी. तुम्हीही कुकरमध्ये लिंबू टाकता का कुकर काळा होऊ नये म्हणून? मी तर टाकते. म्हणजे इतकं काम इझी होतं ना बस. एखाद्या जर दिवशी विसरलं तर मग कुकर व्यवस्थित क्लीन करायला तो 4-5 वेळा घासायला लागतो तेव्हा तो क्लीन होतो. तर असो इकडे मस्तपैकी भाताची तयारी झाली. मधल्या गॅसवर पाणीही गरम झालं आणि इकडच्या गॅसवर चिकनही मस्त थोडंसं फ्राय होत होतं. त्याच्यावर मी कुकरचं असं झाकण ठेवलेलं जेणेकरून त्याला पटकन पाणी सुटेल आणि चिकनला लगेच पाणी सुटतं. म्हणजे मीठ पण टाकलेलं असतं आपण, हळदही असते आणि थोडंसं झाकण ठेवलं ना की लगेचच पाणी सुटतं. आपण न काय करता पण ना एक 10-15 मिनटात ते 30 ते 50% म्हटलं तरी पाणी फक्त वाफेवर शिजतं. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड केलं आणि 3 शिट्ट्या करायला ठेवल्या. थोडंसं मला पाणी कमी वाटत होतं, म्हटलं ॲटलिस्ट सगळं तरी त्यामध्ये बुडावं. त्यानंतर मग मी अजून पाणी ॲड केलं. आता मी इथं कोणत्याही गोष्टीची रेसिपी सांगत नाही आहे, माझं आजचं रुटीन शेअर करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, कोण कसं बनवतं, कोण कसं बनवतं. शेवटी ज्याची त्याची चॉईस आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बना. कारण म्हटलं ना आपण 3 गावं पुढे गेलो की प्रत्येकाची भाषा बदलते, मग खाण्याच्या पद्धती तर नक्कीच बदलणार. आता ह्या 3 शिट्ट्या होईपर्यंत याचीही वाट बघूयात आणि त्यानंतर मग चिकन शिजेनच, मग काय फक्त फोडणी टाकायची. तोपर्यंत मग आईंनी भाकरी वगैरे केल्या होत्या. भाकरी मस्त. तुमचंही असं होतं का गावाकडं आलं की चुलीवरच्या भाकरी खायच्यात, हे खायचं आहे ते खायचं? मी तर येताना एवढं ठरवून येते ना की मी गावाकडं आल्यावर एवढं बाहेरचं खाईन की बासच, पण माझं तसं पॉसिबलच होत नाही. त्यानंतर मग मला आईंनी चुलीला जाळ वगैरे लावून दिला. आता बाहेर काय करायचं म्हणलं ना की एवढ्या गोष्टी आणायला लागतात, हे आण ते आण, म्हणजे घरातलं सगळंच ते सगळं बाहेर आणलं. तोपर्यंत थोडंसं कढई गरम करायला ठेवली. मला मसालाही करायचा होता, म्हणजे जे म्हणतो ना आपण चिकनला टाकण्यासाठी मसाला, तो करायचा होता. पहिलं तर ठरवलेलं तो गॅसवरच करूयात, पण म्हटलं मग काय फक्त भाजी कशाला टाकायची बाहेर जाऊन, मग तेवढीही गॅसवर करूयात. परत ते म्हटले नको, आपण खूप दिवस झालं चुलीवरचं जेवण खाल्लेलं नाही आहे, मस्त चुलीवरचं जेवण करूयात. तर मी जास्त चूल पेटवली नव्हती कारण मला मसाला फ्राय करायचा होता आणि तो लगेचच हे होईल, तेवढं मला पटपट करणं पॉसिबल होणार नाही, म्हणून मग मी थोडासाच जाळ ठेवलेला. तर हे आहे ते खोबरं. मी ह्या आधीही एका ब्लॉगमध्ये सांगितलं असेल, मी खोबरं ना खिसून घेते, म्हणजे पटकन बारीक होतं आणि मिक्सरलाही जादा त्रास होत नाही. त्यानंतर मग कांदा टाकला आणि आमचे ह्यांचं जाळ लावण्याची टेक्निक बघा, सगळे कागदच आणून टाकत होते. कांदा थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये तेल ओतलं, त्यानंतर अद्रक लसूण ज्या गोष्टी आहेत त्या टाकल्या. आता तुम्हाला एक सांगू का, माझी मम्मी यामध्ये फुटाणा जो असतो ना तेही टाकते, म्हणजे फुटाणा हे करून मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून, जेणेकरून छान त्याला हे होतं, म्हणजे घट्टपणा येतो. त्यानंतर कोणी कोणी तीळ बारीक करूनही टाकते. शेवटी ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. मी काय फुटाणे वगैरे नाही टाकले, मी एक बेसिकच हा जो मसाला आहे ना तो सगळ्या ग्रेव्हीच्या भाजींना टाकते. आणि एवढा धूर होत होता कारण मी व्यवस्थित जाळ लावला नव्हता, कारण ती भाजाय म्हणजे करपायची भीती, जे परत मला मसाला थंड करून मिक्सरलाही बारीक करायचा होता, नाहीतर मग तोपर्यंत कढई चांगलीच हे झाली असती. मग मसाला छान फ्राय झाला. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर ह्या दोन गोष्टी टाकल्या आणि मग काढून घेतला. मसाला बाहेर 5च मिनटात गार झाला, घरी 10 मिनटं म्हटलं तरी लागतात. त्यांनी कागद टाकून एवढा जाळ पेटवलेला, त्याच्यामुळे मसाला 5च मिनटांमध्ये रेडी झाला. मग तोपर्यंत हे होईपर्यंत जे आधी खोबरं हे केलं होतं ना त्याचं वाटण केलं आणि मग चिकनचं जे मी मसाला काढलेला ना त्याचं वाटण केलं. तर चला आपलं वाटण तर रेडी झालेलं आहे. आता मस्तपैकी भाजी बनवूयात. आणि इतकी भारी लागत होती ना भाजी, आमचे हे तर म्हणत होते तुला हॉटेल टाकून देऊ का, म्हणजे एवढी भारी लागत होती. त्यानंतर आवश्यक तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती हवं आहे ते तुम्ही तेल टाकायचं. आता गावाकडं म्हटलं आमचं तेल जरा जास्तच असतं, कारण आम्हाला कट जरा जास्तच आवडतो. आता तेल मी बारीक करून येईपर्यंत तेल एवढं गरम झालं होतं, तुम्ही बघू शकता. मसाला टाकला की लगेचच मसाला भाजायला म्हणजे तळायलाच सुरुवात झाली होती एवढं. आणि गॅसवर मसाला मस्त फ्राय होण्यासाठी ना 10 मिनटं लागतात, पण चुलीवर हार्डली 2 ते 3 मिनटातच हे काम झालं, लगेचच त्याला तेल सुटलं. त्यानंतर मग आपल्या ज्या आवडीनुसार ना मसाले टाकायचे, 2-1 मिनटंच त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर हा जो आहे ना तो माझा घरचा मसाला आहे. त्यानंतर चिकन मसाला, त्यानंतर तिखट म्हणजे जी मिरची पावडर असते ना ती, त्यानंतर धना पावडर आणि मग मटन पावडर म्हणजे मटन मसाला. आता यामध्ये मी जिरा पावडरही ॲड करते, काश्मीरीही ॲड करते, पण घरी काय हे नव्हतं, म्हटलं ज्या गोष्टी आहेत त्यात काम चालवावं. आणि असा मसाला फ्राय करायला सुरुवात झाली. मला एक पद्धत चांगली माहिती आहे, उलातण्यातनं मसाला असा पटकन पडला ना की समजायचा मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. मसाला हार्डली 3 मिनटामध्येच पटकन व्यवस्थित फ्राय झाला, नाही तर गॅसवर जास्त वेळ लागतो. आणि जेव्हा मसाला भाजत होता ना तेव्हा एवढा सुंदर वास येत होता ना, आता मी तुम्हाला काय सांगू. असो मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे, त्यांनी छान तेलही सोडलेलं आहे. आता आमची कढई किती काळी झाली असणार आहे ना ते तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे लोक म्हणतात ना तुमची कढई किती काळी. आमचाही असे प्रयोग चालू असतात, कधी चुलीवर कधी. आज तर श्री काय म्हणत होता, मम्मा पनीर बनव चुलीवर, म्हणजे पनीरची भाजी बनव चुलीवर. त्यानंतर जे मी वाफरलेलं हे होतं ना म्हणजेच आळणी पाणी, ते येऊन याच्यामध्ये ठेवलं. आता यानंतर तुम्हाला अजून वर एक्स्ट्रा जेवढं पाणी हवं आहे ना तेवढंही ॲड करू शकता. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित चिकन शिजलं जातं. आणि आमच्या आईंचं कसं असं माहिती आहे का, त्या एकट्या असल्या ना स्वतःहून आवर्जून कुणी ह्या गोष्टी त्या आणतच नाहीत. कोण पाहुणे रावळे आले तर आणणार, किंवा मग आम्ही आलो तर, किंवा मग भाऊजी वगैरे आले तर ते येताना घेऊन येणार, असं ते स्वतःसाठी आवर्जून कधी आणतच नाही. मग असे हे कधी कधी बेत करायला छान वाटतं. त्यानंतर वरून थोडं पाणी ॲड केलं. तुम्ही गरम करून पाणी ॲड करा. मी आपलं असंच केलं कारण चुलीवर लगेचच ते हे होत होतं. जशी तुम्हाला क्वांटिटी हवी आहे ना तसं तुम्ही ते ॲड करा. बाकी भाजीचा कलरही बघू शकता आणि भाजीला आलेली तरी म्हणजेच कटही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. गरजेनुसार मीठ टाकलं. मीठ थोडंसं कमी पडलं तरी चालेल, पण एक्स्ट्रा व्हायला नको. आणि आमची चूल काही एवढी व्यवस्थित पेटतच नव्हती. पहिल्यांदा थोडीशी विजवली कारण म्हटलं जास्त जाळ लागेल आणि नंतर सगळा धूर माझ्याकडंच यायला लागला. खूप दिवसानंतर चुलीवरचं जेवण बनवलेलं. तर असं लास्टला कोथिंबीर ॲड करायची आणि अशा प्रकारे आपली मस्त झणझणीत भाजी रेडी आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. चलो बाय. असे.